ईशा, इकडे बघ ईशा.
सोयाबीन आहे ना?
गाडी ठेव की उघडून. तू नुसतं वाही कर तसं.
दिसतंय का मी पडल्या?
माझं नाव रुपाली भास्कर देसाई, लाडेगाव. बऱ्यापैकी पाऊस झाल्यामुळे इथे पेरण्या चालू आहेत. त्या पाऊस समाधानकारक झाला आहे. सगळ्यांनी टोकन चालू केल्यामुळे आता सगळ्यांचं आटोकाट आले आहेत पेरण्या.
रोल.
माझं नाव सुनीता शरद देसाई. या वर्षी बऱ्यापैकी पाऊस आहे. बऱ्यापैकी खाली जमिनीत अ, ओलावा झालाय. गेल्या वर्षी काय असा पाऊस एवढा झाला नव्हता.
मग आता तुम्ही काय टोकन करताय?
पेरणीला अ, सोयाबीन टोकन.
म्हणजे मागील वर्षी पावसाचं काय?
मागील वर्षी काय पाऊस असाच थोडा असं पहिल्या सुरुवातीला झाला, नंतर अ, टोकणी झाली, पेरणी झाली, पण सगळी ही होऊन गेली आहे का नाही, सगळं सुकूनच गेलं. या वर्षी आहे बरं. आता बघूया मग आता इथनं पुढं अजून काय.
रोल.
मी आनंदा पोपट पाटील, लाडेगाव. आमच्या भागामध्ये जूनच्या सुरुवातीलाच पाऊस झाल्यामुळं बऱ्यापैकी वल झाल्यामुळं आता पेरण्या चालू झालेल्या आहेत. तरी सत्तर ऐंशी टक्के पेरण्या होत आलेल्या आहेत. भात, सोयाबीन, भुईमूग चांगल्या प चांगल्या पद्धतीनं पेरण्या चालू झालेल्या आहेत. तर मागील वर्षी अत्यल्प पाऊस असल्यामुळं शेतकऱ्यांचं पूर्णपणे नुकसानकी झालं होतं, पेरण्याही झाल्या नव्हत्या आणि ऐंशी टक्के पेरण्या झाल्याच नव्हत्या. तर ह्या वेळेला बीज प्रक्रिया करून आता सोयाबीनची पाठीमागं तुम्ही बघितले तर पेरणी चालू आहे. तर कृषीचा कुठलाही अधिकारी इथं माहिती देण्यासाठी आलेला नाही, कारण निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे.